केक तर करायचा, पण मैद्याचा नको, गव्हाच्या पिठाचा सुद्धा नको आणि रव्याचा त्याच त्याच चवीचा केक खाऊन कंटाळा आलाय. मग आता मी तुम्हाला सर्वात सोपा केक दाखवणार. बरं त्यात भांड्याचा पसारासुद्धा होणार नाही. अगदी झटपट तयार होणारा एकदम रसरशीत गुलाबजाम चवीचा केक, त्यात न मैदा न गव्हाचे पीठ, फक्त रव्यापासून तयार करणार आणि सोबत अगदी अचूक प्रमाणात. तर चला मग अगदी सोप्या अशा रेसिपीला आपण इथं पटकन अशी सुरुवात करूयात. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा. तर आज अगदी भांड्याचा पसारा न करता अगदी एकाच भांड्यामध्ये आपण इथे केक तयार करून घेत आहोत. म्हणजे केकसाठी लागणारं जे बॅटर आहे ते कशा प्रकारे तयार करायचं तर ते बघणार आहोत. तर त्यासाठी इथं अशा प्रकारे एक मोठं साईजचं मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये अर्धी वाटी साखर घालायची. साखर घातली की आता त्यामध्येच आपण रवा घालून घेत आहोत. तर इथं रव्याचं प्रमाण अगदी दीड वाटी एवढं घ्यायचे. रवा जाड असू द्या किंवा खूप जास्त बारीक असू द्या, कुठलाही रवा वापरला तरीही चालेल. आता तर आता हा रव्याचा केक अगदी याला गुलाबजामसारखी चव येण्यासाठी किंवा त्याचं टेक्स्चर तसं दिसण्यासाठी आपण यामध्ये मिल्क पावडर वापरणार आहोत. तर अर्धी वाटी मिल्क पावडरचा इथे वापर करायचा. जर तुमच्याकडे मिल्क पावडरचं मोठं पॅकेट नसेल तर डेअरी व्हाईटनर म्हणून एक टेन रुपीजचं किंवा दहा रुपयाचं जे सॅशे येतं तेवढं जरी तुम्ही यामध्ये घातलं तरीही ते पुरेसं आहे. तर आता आपल्याला हे एकदा मिक्सरमधून छान असं फिरवून घ्यायचं. अगदी दहा वीस सेकंदामध्ये मस्त असं फिरलं जातं, छान हे एकत्रित होतं. आता आपल्याला यामध्ये दही घालायचं आहे. तर बघा अगदी घरगुती ताजं असं दही आहे, खूप जास्त आंबट नाही, खूप जास्त पा पोचट नाही, अगदी आपल्याला ताजं असं दही असतं ना तर ते इथं वापरायचं. तर पाऊण वाटी इथं मी दही वापरलेलं आहे. कुठल्याही एका कपाचं माप घेऊन तुम्ही अशा प्रकारेचं प्रमाण यामध्ये वापरायचं. पाऊण वाटी दही वापरल्यानंतर यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आणि अर्धी वाटी यामध्ये तेल घालायचं. जर तुम्हाला इथं तेलाच्या ऐवजी तुपाचा वापर करायचा असेल तर वितळलेलं तूप इथे यामध्ये घालायचं. आता तेल घालत असताना ज्या तेलाचा उग्र वास येतो ते तेल न वापरता अगदी शरीरासाठी फायदेशीर असणारं तेल यामध्ये घालायचं. आता आपल्याला हे सर्व छान असे मिक्सरमधून इथं फिरवून घ्यायचे, म्हणजे आपली छान असे एक बॅटर इथं तयार होतंय. तर बघा अगदी झटकीपट असं आपलं बॅटर इथं तयार झालंय. पण आता हे बॅटर तयार करत असताना यामध्ये आपण फक्त रव्याचा वापर केलेला आहे. तर आता यामध्ये अजून मी अर्धी वाटी पाणी वापरणार आहे. जर तुम्हाला पाण्याऐवजी दुधाचा जर वापर करायचा असेल तर रूम टेम्परेचर असणारं जे दूध असतं ते इथं वापरायचं. आता पुन्हा एकदा आपण हे छान असं फिरवून घेऊयात. यामध्ये फक्त रवा असल्यामुळे हा छान असा फुलून येतो. तर फुलून येण्यासाठी याला दहा मिनिट आपण असंच ठेवूयात. अगदी दुसऱ्या भांड्यामध्ये ओतायचं सुद्धा काम नाही. असंच हे मिक्सरच्या जारमध्ये आपण दहा मिनिटे असंच ठेवणार आहोत, म्हणजे रवा आपला छान असा फुलला जाईल. दहा मिनिटे आपण रव्याला असंच रेस्ट करू देणार आहोत. तर तोवरती आपण अशा प्रकारे केक टीन तयार करून घेऊयात. तर माझ्याकडे पसरट आकारामध्ये एक गोल साईजचं भांडं आहे आणि याला मी छान असं आतून तेल किंवा तुपाने ग्रीस करून घेतले. त्यावरती बटर पेपर ठेवलं आणि ह्या पेपरलासुद्धा एकदा आपण तेलाने किंवा तुपाने छान असं ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे पटकन असा आपला केक टीन तयार होतो. तर बघा अगदी दहा मिनिट झालेले आहेत आणि दहा मिनिटामध्ये आपला हा जो रवा आहे तो बऱ्यापैकी फुलला आहे.
बघा भरपूर असा आळून आलेला दिसतोय, अगदी छान सॉफ्ट सिल्की असं बॅटर आपलं तयार झालंय. आता आपल्याला यामध्ये बेकिंग पावडर, बेकिंग सोडा घालायचा आहे. जर तुम्हाला बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा घालायचा नसेल तर एक इनोची पुडी तुम्ही यामध्ये घातली तरीही चालेल. तर आता बेकिंग पावडर घालत असताना इथं मी एक चमचा बेकिंग पावडर घातला आहे आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा वापरलेला आहे. आता यामध्ये मी व्हॅनिला इसेन्स घालतीये. जर तुम्हाला व्हॅनिला इसेन्स यामध्ये वापरायचं नसेल तर थोडीशी वेलची पूड असते तर ती यामध्ये घालायची, म्हणजे अगदी गुलाबजामसारखी टेस्ट चव जी असते ती याला येईल आणि छान असा विलायचीचा वाससुद्धा याला येऊ शकतो. तर आता हे छान असं एकत्रित करायचं. असं हे व्यवस्थित असं एकत्रित होत नाही तर आपण काय करूयात, अगदी पटकन याला दहा सेकंद म्हणा मिक्सरमध्ये आता फिरवून घेऊयात, म्हणजे पटकन छान असं एकत्रित होईल. तर बघा अगदी पटदेशी आपलं हे बॅटर तयार झालंय. तर आता आपण हे बॅटर केक टिनमध्ये टाकून घेऊयात. तर बघा अगदी सोप्या पद्धतीचं हे आपण बॅटर तयार करून घेतले, भांड्याचा पसारा नाही, अगदी एका मिक्सरच्या जारमध्येच आपण हे बॅटर तयार करून घेतले. केक टिनमध्ये टाकल्यानंतर अशा प्रकारे त्याला एक ते दोन वेळेस छान टॅप करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये जे बबल्स असतात ते निघून जातील. त्याचबरोबर हे जे केकचं बॅटर आहे ते बरोबर एक सेट होतं आणि छान असा आपला केक इथे फुलू शकतो. तर आता आपण हे केकचं बॅटर टाकल्यानंतर बाजूला मी अशा प्रकारे केक बेक करण्यासाठी एक भांड्यामध्ये मीठ आणि स्टँड टाकून हे छान पाच मिनिट फुल गॅसवरती प्रीहीट करून घेतले आणि त्यानंतरच आपण यामध्ये केक बेक करण्यासाठी ठेवणार आहोत. सुरुवातीला छान पाच मिनिटं प्रीहीट करून घेतलं ना की केक असा पटकन असा वाफवला जातो, छान असा बेक होतो आणि केकसुद्धा छान असे व्यवस्थित असा फुगतोसुद्धा. त्यामुळे सुरुवातीला छान फुल गॅसवरती प्रीहीट करून घ्यायचं, त्यानंतर गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवरती पस्तीस ते चाळीस मिनिट आपण याला अगदी कमी गॅसवर त्याला बेक करून घेणार आहोत. आता इथे आपण केक जो वरती बेक होतोय ना तोपर्यंत आपण गुलाबजामसारखा आपल्याला इथे पाक इथे तयार करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला केक असा छान गुलाबजामसारखा चवीचा इथे लागेल. तर त्यासाठी इथे मी अर्धी वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी एका भांड्यामध्ये घातले. त्यानंतर गॅस आता चा-, चालू करायचा आणि कमी गॅसवरती सुरुवातीला जोपर्यंत साखर विरघळत नाही तोपर्यंत गॅस आपण कमी ठेवणार आणि हे एकदा एकत्रित करून घेणार. त्यानंतर साखर पूर्णपणे विरघळली गेली की गॅस अगदी फुल करायचा. फुल गॅसवरती पाच मिनिट आपण हा पाक छान असा उकळून घेणार आहोत, म्हणजे अगदी चिकट असा आपल्याला इथं पाक इथं मिळेल. नेहमी आपण गुलाबजामला जसा पाक तयार करतो ना अगदी तसाच पाक इथं तयार करायचा, म्हणजे पूर्णपणे एक तारही नाही आणि पूर्णपणे अगदी, अ, तार अगदी तुटकसुद्धा नाही, म्हणजे अशा प्रकारे आपल्याला पाक इथं तयार करायचा. बघा अगदी परफेक्ट असा आपला पाक इथं तयार झाला आहे, अगदी चिपचिपीत असा पाक तयार करून घेतला आहे. तर आता इथे मी गॅस बंद करणार आणि आता हा पाक आपण थंड होऊ देणार.
अगदी पस्तीस मिनिटांनंतर आपला केक इथं मस्त असा तयार झाला आहे. पूर्णपणे मस्त छान असा हा फुलला गेलेला आहे, मस्त असा बेक झाला आहे. त्यानंतर मी काय केले, हा केक आपण अशाच ह्या टीनमध्ये गॅस बंद केल्यानंतर दहा मिनिट असाच ठेवला. त्यानंतर बघा या केकने छान असे याच्या कडा सोडलेल्या आहेत. अगदी परफेक्ट असा आपला इथं केक तयार झाला आहे. केक पूर्णपणे तयार झाला आहे की नाही एकदा तुम्ही टूथपिकने चेक करून बघा किंवा अशा प्रकारे एखाद्या सुरीने चेक करून बघायचा. अगदी या सुरीला चिकटलेलं नाही, म्हणजे परफेक्टली हा बेक झाला आहे. आता आपण हा केक पूर्णपणे थंड करून घेणार आहोत आणि त्यानंतरच पुढची प्रोसेस आपण इथं करणार आहोत. तर केक इथं पूर्णपणे थंड करून झाला की आपण हा केकच्या ह्या टीनमधून बाहेर काढून घ्यायचा, म्हणजे डिमोल्ड इथे करून घेणार आहोत. तर त्यासाठी अशा प्रकारे सुरीने याच्या पूर्ण एकदा कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि एखाद्या प्लेटवरती आपण हा केक इथे काढून घेणार. पूर्णपणे केक थंड करून घेतला ना की तो पटकन असा केकमधून केक टीनमधून बाहेर पडतो, अजिबात तुटत नाही आणि व्यवस्थित असा निघलासुद्धा जातो. बघा काय सुंदर असा आपला केक इथं तयार झाला आहे. किती छान जाळीदार असा दिसतोय, अगदी सुंदर असा याला कलरसुद्धा आला आहे. अगदी परफेक्ट असा आपला इथं केक तयार झाला आहे आणि अगदी तेवढ्या चवीचा म्हणजे तेवढ्या गोड चवीचा इथं मस्त असा तयार झाला आहे. खूप जास्त याला साखर आपण इथं वापरलेली नाही. अगदी परफेक्ट असा परफेक्ट चवीचा गुलाबजामसारखा जर म्हणतं ना तर अगदी तसाच इथं केक आपण तयार करून घेत आहोत. तर आता आपण हा जो केक एका प्लेटमध्ये काढून घेतला होता तो वापस आपण ज्या के केक टीनमध्ये आपण त्याला बेक करून घेतलं त्याच टीनमध्ये याला परत टाकायचं. त्यानंतर आता आपल्याला सुरीने याला कट करून घ्यायचे. तर सुरुवातीला कट करत असताना अगदी मधोमध त्याला कट मारायचं. त्यानंतर आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण इथे त्याला कट करून घेणार आहोत. तर बघा कट करत असताना अजिबात हा तुटत नाही, अगदी परफेक्टली असा कट होतोय. म्हणजे किती छान हा बेक झालाय. अगदी अचूक साहित्यामध्ये आपण इथं हा केक तयार करतोय. तर आता हा एक पूर्णपणे कट करून झालं की त्यावरती आपण हा पाक इथे घालून घेणार. अगदी थोडं थोडं करून यावरती पाक घालायचं. सर्व बाजूनी किंवा सर्व तुकड्यांवरती हा पाक टाकला जाईल अशा प्रकारे याला पसरून घ्यायचे. म्हणजे हा पाक पूर्णपणे हा केकवरती स्प्रेड करून घ्यायचा आहे. अगदी हा पाक खूप जास्त गोड होत नाही किंवा यामध्ये साखर घातलेली जी केकमध्ये ती सुद्धा खूप जास्त होत नाही. अगदी परफेक्ट असा चवीचा आपण इथं गुलाबजामसारखा हा केक ना मस्त असा तयार करून घेतलाय. बघा मी तुम्हाला हा प्लेटमधून काढून दाखवतीये. अगदी कोपऱ्यातला सुद्धा तुकडा अगदी परफेक्टली असा निघलाय आणि दिसायला अगदी रसरशीत असा दिसतोय. आपण नेहमी रव्याचा केक करतो आणि त्याची रव्याची केकची चव जी असते ना ती आपल्याला सर्वांना माहिती असते. पण ह्या केक ना अगदी खायला अगदी गुलाबजामसारखाच चवीचा लागतो. अगदी परफेक्ट, सर्वात जण म्हणजे घरामध्ये सर्वच जण आवडीने खातील इतका छान लागतो. म्हणजे अगदी जर तुम्हाला गुलाबजाम करायची नाही आणि त्याऐवजी जर तुम्हाला हा केक जरी करायचा असला ना तरीही तुम्ही करू शकता. म्हणजे परफेक्ट असा हा केक इथं तयार होतो आणि मुलं तर आवडीने खातात. विशेष म्हणजे तुम्ही हा केक जर एकदा तयार करून ठेवला तर छान सात ते आठ दिवस रूम टेम्परेचरवरती मस्त असा राहतो, म्हणजे त्याला फ्रीजमध्ये ठेवायची सुद्धा गरज पडत नाही. आणि जर फ्रीजमध्ये ठेवणार असाल तर छान पंधरा दिवससुद्धा टिकतो. म्हणजे इतका टिकाऊ असा हा केक आहे. म्हणजे एकदा बनवला ना की आठवडाभर आपण असतं आरामाशी खातो. म्हणजे प्रवासामध्ये न्यायलासुद्धा अगदी परफेक्ट असा हा केक आहे. बघा, अगदी जवळून तुम्हाला हा केक दाखवतीये. अगदी दिसायला अगदी रसरशीत असा दिसतोय आणि खायलासुद्धा गुलाबजामसारखाच लागतो. त्यामुळे तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. माझ्या घरी तर लहान मुलं मोठे सर्वांनाच हा केक आवडलेला आहे. तुमच्या घरी कोणाकोणाला आवडला हे तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर मी नेहमीप्रमाणे तुमच्यासोबत अतिशय सोप्या अशा रेसिपी शेअर करत असते, इन डिटेल सांगत असते. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याचं तुम्हाला साहित्य, इन्ग्रेडियंट जे कोणत्याही प्रमाणामध्ये घेतलं असेल ते सुद्धा सांगत असते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल किंवा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या नातेवाईकांनासुद्धा शेअर करा आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद.